हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकाच मापाचे ब्लाऊज एकाच वेळेस आपण कशा पद्धतीने कटिंग करू शकतो किंवा कमी वेळेमध्ये जास्त ब्लाऊज तुम्ही कसे कटिंग कर केले पाहिजेत याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून या व्हिडिओमार्फत तुम्हाला खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मी इथे देणार आहे. तर स्क्रीनवर मी मापे दिलेली आहेत, तर या पद्धतीने आपल्याला आता हे दोन ब्लाऊज कट करायचे आहेत. हे दोन्ही ब्लाऊज टू बाय टूचे पीस आहेत, कॉटनचे पीस आहेत. आता आपल्याला ब्लाऊजची मापे टाकून घ्यायची आहेत. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, त्यामध्ये मी एक इंच, त्याआधी आपण घडी कशा पद्धतीने ठेवायची ते मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा, दोन्ही ब्लाऊज पीस मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत, कट टू कट ठेवून घ्यायचे, पुढे मागे होता कामा नये. आणि घडीची बाजू नेहमीही आपल्याकडे ठेवायची असते. या पद्धतीने मी दोन्ही पीस एकमेकांवर ठेवून घेतले. आता बॉटमच्या बाजूने मी एक सरळ रेषा मारून घेते, ते यासाठी का कापड कुठे वेडंवाकडं असतं तर ते एकसारखं करून घेते. यानंतर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, तर आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणून मी इथे उंची टाकून घेतली पंधरा इंच. शोल्डर आपले साडे अकरा इंच आहेत, तर मी इथे साडेपाच म्हणजे शोल्डर निम्मे केले, साडेपाच इंच शोल्डर घेतले. तिथूनच खाली आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. मुंडा मी इथे सहा इंच घेतला आहे. आणि छातीचा भाग आपला अडतीस इंचाचा आहे, तर अडतीसचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये दोन इंच, अशा पद्धतीने आपल्याला मापे टाकून घ्यायची आहेत. तर अड अडतीसचा चौथा भाग इथे साडेनऊ इंच प्लस त्याच्यामध्ये दोन इंच म्हणजे साडे अकरा इंच मी इथे घेतलेलं आहे. यानंतर कमर घेर आहे आपलं छत्तीस इंच, तर छत्तीसचे चौथा भाग त्याच्यामध्ये प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, तर छत्तीसचा चौथा भाग नऊ आणि त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी म्हणजे अकरा इंच कमर घेर घेतला आहे. नंतर मुंड्यातून आपल्याला दीड इंचावर सेप देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा, कारण हा आपला ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आहे. पाठीमागच्या ब्ला बाऊ ब्लाऊजच्या भागासाठी आपण दीड इंचातून मुंडा आतमध्ये घेतो, मुंड्याचा सेप देतो. यानंतर आपल्याला गळा उंची आणि गळा रुंदी टाकून घ्यायची. तर गळ्याची उंची आहे नऊ इंच, तर मी इथे अर्धा इंच वाढवून घेणार आहे शिलाईसाठी. तर शोल्डर साडेतीन इंच घेतले आणि अडीच इंच गळा रुंदी घेतली आणि बॉटमच्या बाजूने आपल्याला गळा रुंदी तीन इंच टाकायची. या पद्धतीने बॉक्स करून घेतला आणि त्यामध्ये गोल गळा असल्यामुळे, राऊंड नेक असल्यामुळे इथे मी गोल शेप देऊन घेतला. यानंतर आपण जे ड्रॉ केलेले आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आपला कट करून झाला आहे. आता त्यातलाच एक पीस काढून मी या कपड्यावर ठेवून घेतला आहे. या पद्धतीने ठेवायचं आहे. व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुमच्या अधिक चांगलं लक्षात येईल. या पद्धतीने खालच्या बाजूने आपल्याला तीन इंचापर्यंत दुमडून घ्यायचे. यानंतर जसं आहे तसं आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. ड्रॉ करून झाल्यानंतर मग त्यावर आपल्याला मापे टाकून घ्यायचे. तर चला बघू ती मापे कशा पद्धतीने. तर शोल्डर आपण साडेतीन इंच ठेवलेले पाठीमागच्या भागाचे, तर इथे पण साडेतीन इंच ठेवायचे. पुढचा गळा हा साडेचार इंचावर मी खून करून घेतली. यानंतर मुंड्यातून तीन इंचावर खून करून घेतली आणि पुढचा शेप देण्यासाठी अर्धा इंचावर एक खून करून घेतली आणि पुढचा शेप देऊन घेतला मुंड्याचा. यानंतर बॉटमच्या बाजूने सहा इंचावर एक खून करून घेतली आणि आता आपल्याला हे तिन्ही पॉईंट मिळवून घ्यायचे. हा झाला आपला साईड पार्ट. आता तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आपण कुठल्याही मापाचा ब्लाऊज कट करू शकतो. सहज आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी शेअर करत असते. पेपर पॅटर्न न वापरता तुम्ही डायरेक्ट कपड्यावर या पद्धतीने कटिंग करू शकता. यानंतर आपल्याला योगपट्टी कट करायचे. तर योगपट्टी आपल्याला इथे डबल कट करायचे. तिथं कमरघेर जेवढा आहे तेवढा मी योगपट्टीसाठी घेतलेला आहे आणि एका बाजूने तीन इंच आणि एका बाजूने साडेतीन इंच अशा प प्रकारे योगपट्टी आपली कट करून झालेली आहे.
यानंतर आपण बाही कट करूया. तर बाहीची उंची साडेनऊ इंच आहे, प्लस त्यामध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचे, कारण बॉटमच्या बाजूने दीड इंच दुमडायचे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे. या पद्धतीने आपण बाही ड्रॉ करणार आहोत. दंडघेर इथे आहेत बारा इंच, त्याच्या निम्मे करायचे सहा इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दोन इंच. सहा प्लस दोन म्हणजे आठ इंचावर आपण दंडघेर टाकून घेतले आणि वरच्या बाजूने एक क्रॉस रेषा मारून घेतली, खाली तीन इंचावर येऊन आणि बाहीचा शेप देऊन घेतला. यानंतर आपल्याला ही बाही कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या उंचीच्या बाही कटिंग करू शकता. उंची ही आपल्या बाहीनुसार ठेवायची आणि बाही सेम अशाच कटिंग अशाच पद्धतीने कटिंग करू शकता. यानंतर आपल्याला कटोरी कट करायचे. तर कटोरीचे असे मी पॅचेस काढून ठेवलेले आहेत, तर त्याचाच उपयोग करून मी इथे कटोरी काढून घेते. आणि कटोरी काढताना नेहमी ही क्रॉस कपड्यावर काढायची, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण मग कटोरीची फिटिंग परफेक्ट येते, कटोरी परफेक्ट बसते. कटोरीच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येत नाहीत फिटिंगचे. अशा पद्धतीने कटोरी ड्रॉ करून घेतलेली आहे मी आणि आता ते कट करून घ्यायचे आहे. तर इथे बघा आपला पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला पाहावयास मिळतील. आणि तसेच व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.